जेई वटार सेक्शनचे साळी साहेब, अक्षय साळी, हे कधी पहिली गोष्ट म्हणजे इकडे कधी ऑफिसमध्ये बसत नाही. आल्यानंतर फक्त 1-1.5 तास बसतात, त्यानंतर कोणत्या टपरीवर चहा प्यायला गेले असतात, कुठे झाडावरचा पडलेला आंबा खातात आणि असे प्रकार सगळे करत बसतात. लोकांच्या समस्यावर लक्ष यांचं बिलकुल नाहीये. सगळ्यात विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे पावसाळा चालू झाला का यांचं रडगाणं चालू होते, इकडे झाड पडलंय, तिकडे झाड पडलंय, हे झालंय, ते झालंय, लगेच वीज घालवतात.
अनधिकृत ज्या प्रकारे मीटर दिले जातात त्यात तुमच्या जागेवरती पण अनधिकृतपणे मीटर बसवलेलं आहे, तुम्हाला माहिती पण नाही त्याबद्दल.
हो, हा तर एकदम अजब प्रकार केला. सर्वे नंबर 95 हिस्सा नंबर 3 वटारमध्ये माझी जागा आहे स्वतःची, त्या जागेवरती एका मुस्लिमांनी अतिक्रमण केलेलं आणि अतिक्रमण केल्यानंतर त्या मुस्लिमाला या लोकांनी साई सरांनी त्याला कनेक्शन दिले.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे उमरगोठण. ज्या ठिकाणी मी उभा आहे ही MSEB ची वटारची शाखा आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर MSEBचं काम हे वादाच्या भोवरात सापडलेलं आहे. पावसाळा जवळ आलेला आहे आणि पावसाळा सुरू देखील झालेला आहे. असं असताना वारंवार वीज कनेक्शन जाणं हे सुरू आहे. आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर 100 युनिटच्या वरती जर तुमचं बिल गेलं तर तुम्हाला दुसरी रक्कम लावली जाते. 100 युनिट पर्यंत एक रक्कम आणि 100 युनिटच्या जर तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला दुपटीने तिपटीने बिलं भरावी लागतात. असं असताना MSEBचे जे अधिकारी आहेत ते मात्र या ठिकाणी आपल्याला दिसतच नाहीत. मॅडम कुठे आहेत तुमचे साहेब, कुठे आहेत सर? आलेत. मग दररोज रोजचा हाच प्रकार, रोजचा जो आहे ना तो हाच प्रकार पाहायला मिळतो. असं यांची तक्रार आहे की यांची कामं केली जात नाहीत, वीज कनेक्शन कापली तर तुम्ही लोकांच्या तक्रारी घेत नाहीत. मग तुमचे साहेब उत्तर द्यायला पाहिजे की नाही पाहिजे इथे? एकंदरीत पाहिलं तर या मॅडमला बोलून काय उपयोग नाही, कारण ते त्यांचं काम करतात आहेत. जाणून घेऊया या क्षणाला आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे भूपेश राऊत आहेत. राऊतजी, नेमकं सगळं काय प्रकरण आहे, कशा पद्धतीने कशा प्रकारे MSEBचे हे जे अधिकारी आहेत हे कुठेतरी यांना मात चढलाय?
हो, ही गोष्ट खरी आहे. MSEBचे अधिकारी जे आहेत, आता आमच्याकडे जेई वटार सेक्शनचे साळी साहेब, अक्षय साळी, हे कधी पहिली गोष्ट म्हणजे इकडे कधी ऑफिसमध्ये बसत नाही. आल्यानंतर फक्त 1-1.5 तास बसतात, त्यानंतर कोणत्या टपरीवर चहा प्यायला गेले असतात, कुठे झाडावरचा पडलेला आंबा खातात आणि असे प्रकार सगळे करत बसतात. लोकांच्या समस्यावर लक्ष यांचं बिलकुल नाही आहे. सगळ्यात विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे पावसाळा चालू झाला का यांचं रडगाणं चालू होते, इकडे झाड पडलंय, तिकडे झाड पडलंय, हे झालंय, ते झालंय, लगेच वीज घालवतात. पावसाळ्याच्या अगोदर आता एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तर एवढी तारांबळ उडलेली की अक्षरशः सारखी सारखी लाईट जात होती, 5-5 मिनिटाला लाईट जायची. आम्ही त्यांना विचारलं की आता लाईट का गेली?
आता देखील वीज गेलेली आहे,
हो, आता देखील बघा तुम्ही समोर, तुम्हाला समोर दिसते, आता देखील वीज गेलेली आहे. म्हणजे 10 मिनिटं 15 मिनिटं फक्त वीज राहते, वीज जाते. त्यांना विचारलं की का असा प्रकार का घडतो, तर तो इकडे लोड वाढलेला आहे, तिकडे लोड वाढलेला आहे. तर लोड जर वाढलेला असेल तर तुम्ही ते पावसाळ्याच्या अगोदर किंवा तुम्हाला जेव्हा माहिती पडते की आता आपल्याकडे लोड वाढले, AC लोक लावत आहेत, जास्तीत जास्त लोकांनी AC घेतलेले आहेत, तर तुम्ही त्याचं काय प्रयोजन केलं पाहिजे ना की बाबा लोड वाढवायचा, कुठेतरी सबस्टेशन नवीन काढायची. तर माझ्या माहितीनुसार काहीतरी आमच्या वटार सेक्शनला म्हणजे वसई तालुक्यामध्ये काहीतरी 153 कोटीचा फंड आलेला आहे महावितरणला, आणि तो फंड अजूनपर्यंत ते इम्प्लिमेंट करत नाही, वापरात आणत नाही आहेत. सबस्टेशन करायचे ते सबस्टेशनच्यासाठी फॉलोअप घेत नाही आहेत. आता आमचं वटारचं एक सबस्टेशन इकडे सतपाळा ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये होते, तर त्या हद्दीमध्ये हे जाऊन ग्रामपंचायतकडनं NOC घेत नाही, त्यामुळे आम्हाला ग्रामपंचायत NOC देत नाही. मग ते पण सरकारी खातं आहे, हे पण सरकारी खातं आहे, मग पाणी कुठे मुरते? फंड आहे तो फंड तसाच चाललेला आहे परत, लोकांच्या समस्येकडे अजिबात लक्ष नाही आहे. आणि विशेष म्हणजे या साहेब जे आहेत अक्षय साई साहेब, ह्यांचं एक विशेष महत्त्व म्हणजे असं आहे की हे काय करतात माहिती का, जे कोणी हे असतात आपले म्हणजे काय म्हणतात नाही, अनधिकृत कनेक्शन तर देतातच, पण ग्राहक, आता ग्राहक समजा मी एक ग्राहक आहे, हे दुसरे ग्राहक आहेत, तर प्रत्येक ग्राहकाला वेगवेगळा नियम असतो त्यांच्याकडे.
अनधिकृत कनेक्शन,
तो कसा, तर समजा याही मीटरला ऍप्लिकेशन केलं तर यांच्याकडे सगळे कागदाची पूर्तता नसेल, म्हणजे जे काय MSEB knobs आहेत, 2-3 पेपर्स पाहिजे तर तुम्हाला मीटर मिळणार. आणि समजा माझ्यासारखा मनुष्य गेला का त्याला सांगा सगळे नॉब्स सगळे पेपर पूर्ण पाहिजेत, तर आयदर तुम्ही एक जी असते तुमची म्हणजे लिस्ट ऑफ डॉक्युमेंट, ते लिस्ट ऑफ डॉक्युमेंट प्रमाणे सगळ्यांना समान ठेवा ना. एका माणसाला 2 पैसे घेऊन त्या लगेच कनेक्शन देतात, दुसऱ्या माणसाला सगळे सगळे पेपर आणा, सगळ्यांचे NOC आणा, हा प्रकार काय चाललेला आहे?
म्हणजे अनधिकृत ज्या प्रकारे मीटर दिले जातात त्यात तुमच्या जागेवरती पण अनधिकृतपणे मीटर बसवलेलं आहे, तुम्हाला माहिती पण नाही त्याच्याबद्दल.
हो, हा तर एकदम अजब प्रकार केला. सर्वे नंबर 95 हिस्सा नंबर 3 वटारमध्ये माझी जागा आहे स्वतःची, त्या जागेवरती एका मुस्लिमांनी अतिक्रमण केलेलं आणि अतिक्रमण केल्यानंतर त्या मुस्लिमाला या लोकांनी साई सरांनी त्याला कनेक्शन दिलेलं. मी जेव्हा विचारणा केली ही जागा माझी, तुम्ही कनेक्शन कसं दिलं, ते म्हटलं 6 महिन्यापूर्वी 8 महिन्यापूर्वी दिलं. मी म्हटलं मी 6 महिन्यापूर्वी पाहिलं नाही. त्यांनी एक शेड उभारली आणि त्यात त्यांना कनेक्शन दिलं. तर मी रितसर पेपर दिले आणि सांगितलं त्याचे पेपर दाखवा. त्यांच्याकडे त्याचे कोणतेच पेपर नाही आहेत, त्यांनी फक्त एक कोणतं तरी डॉक्युमेंट बनवलेलं असं थातूर मातूर आणि ते आणून दाखवलेलं. तर मी सांगितलं त्याचं त्वरित कनेक्शन कट करण्यात यावं आणि मी तक्रार यांची वरिष्ठांना पण केली, पण अजूनपर्यंत त्याची दखल घेतलेली नाहीये. त्याचं मीटर फक्त काढलेलं आहे पण ते मीटर डिस्कनेक्टेड केलं नाहीये आणि माझे जागा आहे तर माझ्या जागेवरती मी ऍप्लिकेशन अजून पण मला मीटर दिलेलं नाहीये.
आपण एकंदरीत जर पाहिला तर Vasai Virar शहरामध्ये सर्वच ठिकाणी MSEBचा हा गोंधळ आपल्याला पाहायला मिळतो. आपण जर पाहिला ज्या वेळेला आपण मीटरसाठी मागणी करतो त्यांच्या कार्यालयात आपल्याला चपला घासाव्या लागतात, तरी देखील आपल्याला मीटर कनेक्शन मिळत नाही. परंतु हेच कनेक्शन जर आपल्याला अनधिकृतरित्या पाहिजे असेल तर लगेच मिळतो. याचाच अर्थ कुठे ना कुठे MSEBचे जे मोठे अधिकारी आहेत ते भ्रष्टाचार करतात हे मात्र खरं आहे. असं असताना लवकरात लवकर याच्यावरती काहीतरी तोडगा काढावा, अन्यथा जनतेचा उद्रेक होईल आणि जनता जनतेचा जर उद्रेक झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी असणार आहे ती MSEBच्या अधिकाऱ्यांचीच असणार आहे. म्हणून लवकरात लवकर MSEBने याच्यावरती काय तो उपाय योजना राबवाव्या. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.